नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण T E T, C T E T तसेच TET या सर्व परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असणारे असे गणित या विषयाचे प्रश्न पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, सातशे ते आठशेपर्यंत सातने विभाज्य पूर्णांक संख्या किती? काय विचारलेला आहे प्रश्न की सातशे ते आठशेपर्यंत सातने विभाज्य पूर्णांक संख्या किती? तर हा प्रश्न कसा सोडवायचा? तर अगोदर सातशेला सातने भाग द्या, भाग गेला, येणार किती आहेत? शंभर, म्हणजे सं-, शंभर संख्या असणार आहेत सातशेपर्यंत. त्यानंतर आठशेला सातने भाग द्या, सात एक सात, उरला एक, परत सात एक सात, त्यानंतर उरले तीन आणि सात चौक अठ्ठावीस म्हणजे एकशे चौदा संख्या आहेत. आता एकशे चौदामधून हे शंभर वजा करायचे, कारण सातशेपासून आठशेपर्यंत म्हटलेलं आहे आणि आपण एकपासून सातशेपर्यंतच्या शंभर संख्या काढलेल्या आहेत. मग त्या वजा करा, वजाबाकी किती येणार आहे? चौदा. आता शंभरावी संख्या ही सातशे असणार आहे, त्याच्यामुळं प्लस एक करा, एकूण संख्या किती येणार आहेत? पंधरा संख्या येणार आहेत. अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे त्याच पद्धतीने सहाशे ते आठशे पर्यंतच्या संख्यामध्ये आठने पूर्ण विभाज्य संख्या किती? तर या ठिकाणी काय करायचं आहे, सहाशे आठने भाग द्या, या ठिकाणी पंच्याहत्तर येतील. त्यानंतर आठशेला परत आठने भाग द्या, किती येणार? शंभर. ते आपण श-, एक पासून सहाशे पर्यंत काढलेल्या संख्या किती आहेत? पंच्याहत्तर संख्या आहेत. त्यानंतर शंभरमधून हे पंच्याहत्तर वजा करायचे, येणार किती? पंचवीस, प्लस काय करायचे? एक करायचे, येणार किती? सव्वीस. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर ती दुसरी मेथड अशी आहे की आठशे वजा सहाशे करा, छेदस्थानी आठ करा. आता आठशे मधून सहाशे गेले, बाकी उरली दोनशे, छेदस्थानी आठ, आठने भाग द्या, आठ दुने सोळा, उरले चार आणि आठा पंचे चाळीस, प्लस एक नेहमीसाठी करायचं लक्षात असू द्या. म्हणजे एकूण विभाज्य संख्या किती येणार आहेत? सव्वीस येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, एक तीन पाच सात नऊ या अंकांची पुनरावृत्ती होऊ न देता या अंकांचा वापर करून पाच अंकी संख्या तयार केल्यास अशा सर्व शक्य संख्यांची बेरीज दर्शविणारा पर्याय निवडा.
अशा प्रश्नावर मी या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला होता. तर हा प्रश्न कसा सोडवायचा? या ठिकाणी किती संख्या आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. जसं आपण संभाव्यता टॉपिक सोडवतो, पाच फॅक्टोरियल घ्या. पाच गुणाकारामध्ये चार गुणाकारामध्ये तीन गुणाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एक, यांचा गुणाकार करा. पाच चौक वीस, वीस त्रिक साठ आणि साठ दुने किती? एकशे वीस संख्या तयार होणार आहेत. मग प्रत्येक संख्यापासून किती संख्या बनणार आहेत? तर याला पाचने भाग द्या. किती येणार आहे? पाच दुने दहा, उरले दोन आणि पाच चौक किती? वीस. म्हणजे चोवीस संख्या तयार होणार आहेत. प्रत्येक अंकापासून तयार होणाऱ्या संख्या काढायच्या आहेत आपणास. मग आता काय करायचं? यानंतरची जी स्टेप आहे, तर जे अंक आहेत त्या अंकांची बेरीज करायची. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ आणि गुणाकारामध्ये या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्या. किती संख्या तयार होतात प्रत्येक अंकापासून? चोवीस संख्या तयार होतात. मग आता यांची बेरीज करा. ती किती येणार आहे? पंचवीस गुणाकारामध्ये चोवीस किती येणार आहेत? सहाशे. आता सहाशेला पाच पद पाच वेळा अंक आलेला आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच अंक आहेत. पाच अंक आहेत म्हणून काय करायचं? पाच वेळा मांडणी करायची. ती मांडणी महत्त्वपूर्ण आहे. ती बघा कशी मांडणी करायची. सुरुवातीला मी सहाशे लिहिले, त्यानंतर दुसऱ्या पद्धतीनं सहाशे लिहिताना हे सहा या ठिकाणी येतील आणि हे सहा, या दोन वेळा मांडणी झाली. त्यानंतर इथं झिरो, इथं झिरो आणि या साईडला सहा, ही तीन वेळा. त्यानंतर हे शून्य, हे शून्य आणि इकडं सहा, परत हे या ठिकाणी नाही येणार, तर या ठिकाणी शून्य, या ठिकाणी शून्य आणि या ठिकाणी सहा. म्हणजे अशा पद्धतीनं मांडणी करून घ्यायची आहे. आता यांची बेरीज करा, ती बेरीज येईल, तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर तीन. आता याच प्रश्नाची आणखी एक मेथड आहे, ते पण पाहून घेऊया. तर काय करायचं आहे, किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच अंक आहेत म्हणून प्रत्येक अंकाची पाच वेळा मांडणी करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. एक अंक पाच वेळा घेतला, प्लस तीन हा अंक पाच वेळा घ्यायचा, कारण अंक किती आहेत? पाच. परत पाच हा अंक पाच वेळा लिहायचा. त्यानंतर सात हा अंक पाच वेळा लिहायचा. जी मेथड आवडेल ती करा. त्यानंतर नऊ हा अंक पाच वेळा लिहायचा. आता ही पण अतिशय सोपी मेथड आहे. या ठिकाणी आता यांची जर बेरीज केलात तर एक आणि तीन किती? चार. चार आणि पाच किती? नऊ. नऊ आणि सात किती? सोळा.
सोळा आणि हे नऊ किती होणार आहेत? पंचवीसला पाच, हातचे आले दोन. परत इथं पंचवीस बेरीज येणार आहे, हे हातचे दोन, सत्तावीसला सात, हातचे आले दोन. परत या ठिकाणी पंचवीस बेरीज हे दोन, सातला सात, हातचे आले दोन. हे परत पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला हे सात, हातचे आले दोन. हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. आता हे आले. आता प्रत्येक अंकापासून आपण पाहिलेलं आहे की चोवीस संख्या बनतात. चोवीसने याला गुणाकार करा, तुमचं उत्तर तेच येणार आहे. यापैकी कोणतीही मेथड तुम्ही वापरू शकता, जी सोपी वाटेल ते मेथड वापरा आणि त्या पद्धतीनं हा प्रश्न सोडवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, चारने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती आहेत? तर हा प्रश्न सोडवत असताना तीन अंकी संख्या म्हटलेला आहे. शेवटची तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव आहे. म्हणून नऊशे नव्याण्णवला चारने भाग द्या. चारने भाग दिल्यानंतर भागाकार येणार आहे दोनशे एकोणपन्नास. आता आपण हे एक ते नऊशे नव्याण्णव पर्यंत काढलेले आहेत. आपणास काय विचारलेलं आहे की फक्त तीन अंकी संख्या किती आहेत. मग तीन अंकी म्हणजे शेवटची कोणती आहे? शंभर. शंभरला चारने भाग दिला तर किती येणार आहे? पंचवीस. हे पंचवीस यामधून वजा करायचे. वजा का करायचे? कारण आपण एक पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत काढले होते आणि शंभरच्या पुढून तीन अंकी संख्या सुरुवात होते, म्हणून वजा करायचे आहेत. वजा केल्यानंतर दोनशे चोवीस येतील आणि यामध्ये प्लस एक करायचं, दोनशे पंचवीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्लस एक का केलं तर आपण इथं शंभर हे पंचवीस वजा केले होते आणि शंभर ही तीन अंकी संख्या आहे, म्हणून हे काय करायचं आहे? प्लस करायचं आहे. जर तुम्हाला असा प्रश्न विचारण्यात आला की एक ते शंभर पर्यंत तीनने भाग जाणाऱ्या एकूण संख्या, तीनने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती, असा जर प्रश्न विचारण्यात आला तर शंभरला तीनने भाग द्या, तीन त्रिक नऊ आणि तीन त्रिक नऊ म्हणजे किती आहेत संख्या? तेहतीस संख्या आहेत. आणि असं जर विचारलं की मग ती संख्या कोणती आहे, शेवटची संख्या, तर तेहतीस त्रिक किती येणार आहे? नव्याण्णव. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे नवीन प्रश्न घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.